बालाजी वाघमारे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आकुर्ली आहे. दे दी हमें आझादी बिना खडक बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपती राघव राजा राम. हे भजन ऐकू आले की आपल्या डोळ्यासमोर एकच व्यक्ती उभी राहते, ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके बापूजी, म्हणजेच महात्मा गांधी. महात्मा गांधी हे भारतातील थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळीबाई होते. महात्मा गांधीजींना आपण प्रेमाने बापू व राष्ट्रपिता असेही म्हणतो. त्यांची राहणी खूप साधी व विचार उच्च होते. त्यांनी संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण दिली. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे नेहमी खरे बोलावे. महात्मा गांधीजींना खोटे बोललेले पटायचे नाही. एके दिवशी त्यांचे थोरले बंधू कर्जबाजारी झाले होते. त्यांना पैशांची गरज होती. महात्मा गांधीजींनी त्यांच्या हातातले सोन्याचे कडे विकले व त्यांचे पैसे त्यांच्या बंधूंना दिले. मग त्यांच्या वडिलांनी विचारले, मोहन, तुझ्या हातातले सोन्याचे कडे कुठे आहे? महात्मा गांधी म्हणाले, माझ्या हातातले सोन्याचे कडे गहाळ झाले. महात्मा गांधीजींच्या मनात सतत वाटत होतं की आपण खोटं बोललोय, चुकीचं वागलोय. त्यांनी हा सगळा प्रसंग एका पत्रावर लिहून त्यांच्या वडिलांना तो वाचायला दिला. वडील ते पत्र वाचत होते, ते महात्मा गांधी दुरून पाहत होते. वडिलांनी ते पत्र वाचले, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. महात्मा गांधीजींनी तेव्हाच पक्के ठरवले की आता आपण कधीही खोटं बोलायचं नाही. खोटं बोललं की आपल्या जवळच्या माणसाला त्याचा त्रास होतो. महात्मा गांधीजींचे निधन 30 जानेवारी 1948 झाले. अशा महान व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.